राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून वाडा तालुका राष्ट्रवादीच्या वतीने मंगळवार दिनांक 22 जुलै रोजी विविध उपक्रम राबवण्यात आले. सर्वप्रथम ग्रामीण रुग्णालय वाडा येथे रुग्णांना फळ व बिस्किटं वाटप करण्यात आली, तर भाजीपाला विक्रेत्या महिलांना जम्बो छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर श्री क्षेत्र तिळसेश्वर येथे व गारगाव शासकीय आश्रमशाळा येथे वृक्षारोपण करण्यात आलं. तसेच जिल्हा परिषद मांगरूळ वंगणपाडा येथे विद्यार्थ्यांना वह्या, शैक्षणिक साहित्य व खाऊचं वाटप करण्यात आलं. या सर्व उपक्रमांसाठी राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा रोहिणीताई शेलार, वाडा तालुका अध्यक्ष जयेश शेलार, आमदार दौलत दरोडा यांचे स्वीय सहाय्यक रोहिदास शेलार, महिला जिल्हा उपाध्यक्षा चित्राताई पाटील, तालुका सरचिटणीस महेश भोईर, तालुका उपाध्यक्ष भगवान भोईर, संगीत मेने, जिल्हा युवक उपाध्यक्ष नंदकुमार वेखंडे, तालुका सचिव मिलिंद सुतार, युवक तालुका अध्यक्ष नितीन देसले, विभागीय उपाध्यक्ष अशोक नाईक, आदिवासी आघाडी तालुका अध्यक्ष सुधीर विशे, पीक उपसरपंच दीपक पाटील, मांगरूळ उपसरपंच चंद्रकांत दुधवडे, उपसरपंच कल्पेश लुटे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. सोबतच जयेश शेलार, ज्येष्ठ पत्रकार, वाडा तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, तसेच राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राज्यभर जनविश्वास सप्ताह साजरा करण्यात येत असून या निमित्ताने राष्ट्रवादीच्या वतीने विविध उपक्रम राबवण्यात आले.
हर्षदा बस.